लक्षवेधी क्रमांक 16. अध्यक्ष महोदय, संभाजीनगर येथे लक्ष्मण तुकाराम कल्ले यांनी अवैध अनुसूचित जमातीमधील मन्नेर वारलू जमातीचे जात वैधता
वितरित केल्याप्रमाणे, वितरित केल्याप्रमाणे.
पुढची कोणती आहे?
प्रमाणपत्र प्राप्त करून 28 वर्ष नोकरी करीत आहे. त्यांच्या परिवारातील सर्व कुटुंबाला 28 लोकांना त्यांना त्या ठिकाणी हे प्रमाणपत्र प्राप्त झालेलं आहे.
नंतर नंतर 14 नंतर संपले का?
ह्याच्यामध्ये माननीय न्यायालयात देखील खटला चालला.
कोणत्या राहिला?
माननीय न्यायालयाने त्याच्यामध्ये ठपका ठेवून हे त्या ठिकाणी तात्कालीन सह आयुक्त संगीता चव्हाण यांना दंड ठोठावण्याबाबत सांगितलं.
विचारा मांडते का मग? मी पुकारून टाकतो बाकीच्या.
याबद्दल रेकॉर्डवरती, चौकशी समितीच्या रेकॉर्डवरती त्यांची मूळ जात मराठा जात असल्याचे कागदपत्रांमध्ये नमूद असताना ह्यांनी ती नोटीस रद्द करून त्यांना पुन्हा ते कंटिन्यू केलं म्हणून माननीय न्यायालयाने यांना ते दंड ठोठावण्याबाबत आदेश केलेले आहे. त्याबद्दल अद्यापपर्यंत कुठलीही कारवाई नाही. माझी तात्काळ मागणी आहे आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांकडे, त्यांना तात्काळ निलंबित करावं आणि त्यांच्यावर गुन्हा देखील दाखल करावा आणि इतर त्यांनी जात प्रमाणपत्र वैध अदा केलेले ते देखील त्याची देखील सखोल चौकशी व्हावी अशी माझी मागणी आहे. अध्यक्ष महोदय, तात्काळ त्यांना निलंबित करावं.
चला,
मंत्री महोदय तात्काळ निलंबित करतील का आणि गुन्हा दाखल करतील का?
बोला बोला बोला, थोडक्यात मांडा,
अध्यक्ष महोदय, माझी अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये लक्षवेधी क्रमांक 2543 हे 20 मार्चला लागलेली होती.
थोडक्यात
याच्यावर ज्या पद्धतीनं उत्तर देण्यात आलं ते समाधानकारक उत्तर नसल्यामुळे तत्कालीन सहआयुक्त संगीता चव्हाण यांना निलंबित करण्यात यावं अशी मी मागणी करतो आहे.
प्रश्न विचारा, थोडक्यात प्रश्न विचारा.
माननीय मंत्री महोदय यांनी याचा सविस्तर अशा पद्धतीनं या चौकशी करून, SIT चौकशी करून निलंबित करावं अशी मागणी करतो आहे.
चला मंत्री महोदय, मंत्री महोदय,
अध्यक्ष महोदय, सन्माननीय राजेशजी पाडवी आणि रामदासजी मसराम यांनी अनुसूचित जमाती पडताळणी समिती औरंगाबाद येथे कार्यरत असलेल्या जॉईंट डायरेक्टर सौ संगीता चव्हाणबद्दल सभागृहातल्या सर्व आदिवासी आमदारांच्या भावना आणि 1 कोटी 35 लाख आदिवासी समाज जो या अवैध प्रमाणपत्र, अवैध जातीचं वैधता प्रमाणपत्राच्या बाबत महाराष्ट्रामध्ये आदिवासी समाजामध्ये असलेली निराशा हा भाग घेता आणि सभागृहाच्या सर्व सन्माननीय सदस्याच्या भावना लक्षात घेता सौ संगीता चव्हाण यांना निलंबित करण्यात येत आहे.
उत्तर घ्या. हो, उत्तर घ्या. कोणती घ्यायची? कोणती घ्यायची? मंत्री मंडळ. वा, चला.